जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 फेब्रुवारी इसवी सन 1658. तुंग तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध नाही, परंतु 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने इसवी सन 1482 ते 83च्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपले सैन्य तुंग व तिकोना गडांकडे वळविला. इसवी सन 1585 मध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन 1658 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तुंग तिकोना किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. 9 फेब्रुवारी इसवी सन 1665. छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांचे बसनूर छापा घालून लुटले. छत्रपती शिवाजी महाराजांनी बसनूरची स्वारी ही जलमार्गे केली. राजांनी नौका प्रवास करून सागर उल्लंघू नये ही अंधश्रद्धा उधळून लावली. शिवराय हिंदू धर्मातील परंपरांचा सन्मानपूर्वक गौरव गाणारे होते, पण धर्मातील खुळचट रूढींना आपल्या चरित्रात त्यांनी मुळीच थारा दिला नाही. 9 फेब्रुवारी इसवी सन 1670. महाराजांचे वाढते आरमार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या आरमारी प्रभावाने त्रस्त होऊन नाईलाजाने पोर्तुगीजांनी महाराजांच्या बरोबर तह केला व आपल्या हद्दीतही महाराजांच्या गलबतांना मुक्त संचार करण्यास परवानगी दिली. महाराजांच्या आरमाराला तत्कालीन सत्ताकर्ते किती घाबरत होते हे यावरून दिसते. 9 फेब्रुवारी इसवी सन 1689. राजाराम महाराजांचे पुन्हा मंचकारोहण. किल्ले रायगडावर राजाराम महाराजांचे पुन्हा एकदा मंचकारोहण करण्यात आले. शके 1611 फाल्गुन अमावस्या 11 मार्च इसवी सन 1689 रोजीच्या काळ्या दिवशी श्री सखी राज्ञी जयंती. सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडे मंडित महाराणी येसुबाई साहेब यांच्या कपाळावरचे कुंकू कायमचे पुसले गेले. ऐन तारुण्यात वैधव्याचा वज्रप्रहार त्यांना सहन करावा लागला. हे दुःख पचवणे खरं तर सामान्य गोष्ट नव्हतीच, मात्र शोक करायला वेळ नव्हताच. महाराजांची ही सून ऐन आणीबाणीच्या प्रसंगी पदर खोचून स्वराज्यासाठी तडफेने उभी राहिली. स्वतःच्या पुत्राचे हित बाजूला ठेवून फक्त स्वराज्यासाठी स्वतःच्या धीराचा म्हणजेच राजाराम महाराजांचा मंचकारोहण करण्याचा धाडसी व क्रांतिकारी निर्णय येसुबाई साहेब यांनी घेतला. किल्ले रायगडाला जुल्फिकार खानाचा वेढा होताच, त्यामुळे गडावर मसलत बसून सर्वानुमते राजाराम महाराजांचे मंचकारोहण पार पडले. 9 फेब्रुवारी इसवी सन 1743 गोव्याच्या व्हिसराईने छत्रपती संभाजी महाराजांना पाठविलेल्या पत्राची नोंद. रामचंद्र बाबाजी यांच्या बडदास्त आम्ही चांगली ठेवली होती, तरीही ते आम्हाला न सांगता न सवरता इकडून गुपचूप निघून गेले. मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आमच्या शेजारच्या प्रदेशात जर रामचंद्र बाबाजी यांचे वास्तव्य झाले तर ते आम्हाला बिलकुल आवडणार नाही आणि त्यांनी आमच्यावर केलेल्या आरोपांचा आपण पाठपुरावा केला तर त्यालाही आमची हरकत असेल.